नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
रक्षाबंधन आपल्या संस्कृतीतील एक असा क्षण आहे ज्यात फक्त धाग्याचा नाही तर प्रेम, सन्मान आणि जिव्हाळ्याचं गाठोडं बांधलं जातं. या दिवशी बहीण भावाच्या हाताला राखी बांधतात आणि भावंड एकमेकांच्या आयुष्यभराच्या सुखदुःखाची जबाबदारी स्वीकारतात. परंतु यंदा बोरगावात हा सण एका वेगळ्याच रूपात साजरा झाला. असं रूप ज्याने समाजाच्या दुर्लक्षित घटकांच्या हृदयाला स्पर्श केला आणि खरी बंधुभावाची जाणीव करून दिली. बोरगावातील सामाजिक कार्यकर्ते आणि श्री गणेश वस्त्रचे मालक उल्हास निकम यांनी यावर्षीचा रक्षाबंधन सण फक्त कुटुंबापुरता मर्यादित न ठेवता तो सफाई कामगारांच्या जीवनात आनंदाचा रंग भरवणारा ठरला. नगरपंचायत बोरगाव येथे कार्यरत असलेल्या सर्व सफाई कामगारांना त्यांनी आपल्या हाताने भेटवस्तू दिल्या. महिला कर्मचाऱ्यांना आकर्षक साड्या तर पुरुष कर्मचाऱ्यांना थंडीच्या दिवसात ऊब देणारी ब्लँकेट. सकाळीच निकम कुटुंबियांनी हा छोटासा पण हृदयाला भिडणारा कार्यक्रम आयोजित केला होता. एक एक करून सफाई कामगार येत होते. त्यांच्या चेहऱ्यावर नेहमीसारखी साधीशी अपेक्षा, पण मनात हा दिवस नेहमी पक्षाने नेहमीपेक्षा वेगळा ठरणार याची जाणीव नव्हती. उल्हास निकम यांनी स्वतः प्रत्येक कर्मचाऱ्याचे मनापासून स्वागत केले. कुणाला हळुवार शब्दांनी विचारपूस केली, कुणाला त्यांच्या कामाची दखल घेत कौतुक केले. त्या क्षणी सफाई कामगारांच्या डोळ्यात चमक आली. ती केवळ भेटवस्तूच नव्हे तर स्वतःच्या श्रमांना मिळालेल्या सन्मानाची होती. सफाई कामगार हे आपल्या गावाचे अनोळखी रक्षक असतात. ते पहाटेच्या वेळी उठून गाव स्वच्छ ठेवण्यासाठी रस्त्यावर झाडू मारतात, कचरा गोळा करतात, गल्लीबोळाची घाण साफ करतात. पण त्याचे योगदान अनेकदा लोकांच्या नजरेआड राहते. कोणी कौतुक करत नाही, धन्यवाद म्हणत नाही. उलट कधी कधी त्यांना काम करताना टीका आणि नाराजीच ऐकावी लागते. या पार्श्वभूमीवर उल्हास निकम यांचा हा उपक्रम फक्त एक गिफ्ट देण्याचा कार्यक्रम नव्हता, तर तो दुर्लक्षित हातांना सन्मान देण्याचा प्रयत्न होता. या भेटीने सफाई कर्मचारी यांना जाणवले की आपले काम फक्त काम नाही, ते समाजाला दिलेले एक अमूल्य योगदान आहे आणि कोणीतरी त्याची कदर करत आहे. त्या क्षणी काही जणांनी हसत हसत आभार मानले, तर काहींनी न बोलताही फक्त डोळ्यांनी कृतज्ञतेची भावना व्यक्त केली. हा क्षण तितकाच साधा होता, पण त्यातील प्रेम आणि सन्मानाने तो अतिशय मौल्यवान बनला. उल्हास निकम या आणि त्यांचे कुटुंबीय हे नेहमीच सामाजिक कार्यात सक्रिय असतात. ते वेळोवेळी गरीब, दीन, दलित, कष्टकरी, विधवा महिला, अनाथ मुले, रुग्ण अशा समाजातील गरजू घटकांना मदतीचा हात देतात. त्यांची मदत केवळ आर्थिक स्वरूपाची नसते, तर ती मनाला स्पर्श करणारी असते. गणेश वस्त्रमचे उल्हास निकम यांनी केलेला हा उपक्रम म्हणजे रक्षाबंधनाच्या धाग्याला सन्मानाचं गाठोडं बांधण्यासारखेच होते. या भेटीत केवळ कापडाचे किंवा लोकरीचे मूल्य नव्हते, तर त्यात दडलेली माणुसकी, आदर आणि आपुलकी याची किंमत अनमोल होती.
हा कार्यक्रम पाहिल्यानंतर गावातील अनेक नागरिकांनी निकम यांच्या कार्याचे कौतुक केले. अशा छोट्या छोट्या उपक्रमांमुळेच समाजात एकमेकांबद्दलचा जिव्हाळा वाढतो. फक्त पैसे खर्च करणे हे समाजसेवा नाही, तर योग्य ठिकाणी योग्य व्यक्तीला योग्य वेळी सन्मान देणे हेच खरे समाजकारण आहे. कार्यक्रम संपला, पण तिथे उपस्थित असलेल्या प्रत्येकाच्या मनात एक वेगळीच उबदार भावना घर करून गेली. सफाई कामगार आपल्या रोजच्या कामासाठी निघून गेले, पण त्यांच्या चेहऱ्यावरचे समाधानाचे हसू, डोळ्यातील चमक आणि मनातील सन्मानाचा धागा आयुष्यभर त्यांच्यासोबत राहील. उल्हास निकम यांचा हा उपक्रम फक्त एका दिवसापुरता नव्हता, तो एक संदेश होता की प्रत्येक सण, प्रत्येक आनंदाची क्षणिका आपण दुर्लक्षित आणि गरजू लोकांसोबत वाटली तर ती दुगुनी होते. आज रक्षाबंधनाच्या दिवशी बोरगावने एक वेगळाच धागा विणला, जो रक्ताच्या नात्यापेक्षा माणुसकीच्या नात्याने अधिक घट्ट होता. एस बी न्यूजसाठी बोरगावहून मुख्य संपादक शिवाजी भुरे.
बोरगाव पట్టण पंचायतीचे कर्मचारी आम्ही सर्वजण एक जवळजवळ सोळा सतरा म्हणजे एक एकवीस जण आहे. एकवीस जण असल्यामुळे कसं झालं आहे, एक आता एक साधा पिक्चर एक आला आहे टेलर म्हणून, मग त्याचं काय तर आता मराठीमध्ये पिक्चर आला आहे. स्वच्छता म्हणजे काय हे त्यांनी आता ते आम्हाला गणेश वस्त्र भंडाराचे मालक म्हणजे पिंटूंना हे आम्हाला सांगितलेत की बाबा नु तू आम्ही ते आता नुसतं जरा उगाच टेलर बघितलं तर आम्हाला ते एवढं आता अंगावर इथं काटा आलं की बाबा आपलं अंगण आपण पण स्वच्छ करायला पाहिजे आणि आप तुम्ही जर करता एक आठ नाही केला तर आम्हीच चार टक्के करून हे गाव स्वच्छता करायला पाहिजे असं त्यांनी सांगितलं. आणि आम्हाला आज राखी पौर्णिमेच्या दिवशी सगळ्यासनी एक एक ब्लँकेट आणि आमच्या लेडीजसनी एक साड्या एक साड्या असं देऊन त्यांनी आमचं एक छोटंसं एक ह्याच्यात राखीबंधन दिवशी एक छोटंसं गिफ्ट म्हणून दिलेलं आहे आम्हाला. आणि आम्हाला गावात म्हणजे आत्तापर्यंत सगळ्यांनी गणेश कापड केंद्र म्हणजे कसं आज ह्यांनी त्यांनी आम्ही तर स्वच्छता करायला बघितलं आणि त्यांनी सगळ्यांनी आम्हाला बोलवलेत आणि काय म्हटलेत, तुम्ही या आणि तुमचं काय ते तुम्ही एक साधं लई नाही एक छोटंसं म्हणून एक तुम्हाला गिफ्ट देणार म्हणून आम्हाला गणेश वस्त्र भंडार म्हणून आम्हाला एक गणेश.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका S B news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.